फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता काल आम्ही आलो गावावरून आणि आज घरी आलो. घरचं बरंच काम आवरलं अशू ना, आणि आज परत वीराला भेटायला तिचा मामा आलाय दुसरा. बरं गे मामा आले बाई, तुझे सासरे आले, मोठे सासरे आले. त्या दिवशी लहान, काल लहान सासरे, आज मोठे सासरे. हां वीरा, मामा पाय ना बाई.
तिला बाटल्या दाखवायचे पण.
ओ.
कोण आलं? कोण आलं सांग, सांग कोण आलं, कोण आलं सांग. वीरा, कोण आलं? वीरा लय हुशार आहे बाबा.
आता नाही ना ताप? आता नाही गरम?
हा?
गरम नाही ना आता?
नाही नाही, आता गेला ताप, ताप गेला आता. हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो काल गावाकडून आलो आणि काल काही शूट वगैरे नाही केलं, कारण की आमची वीरा पण आजारी पडली. म्हणजे आम्ही तिथून निघालो आणि गाडीत बसलो, नंतर त्याच वेळेस तिला ताप आला होता. तिचं अंग म्हणजे तेव्हाच खूप गरम होतं, पण म्हटलं गाडीत बसल्यामुळे वाटत असेल. पण तेव्हा तिला औषध आम्ही गाडीतच देणार होतो, पण काही दिलं नाही. म्हटलं घरी गेल्यावर बघू. त्याच्यानंतर तिला खूप ताप वगैरे आला आणि मग ती खूप आजारी पडली होती. आणि आता झोपले. तिला काल आंघोळ वगैरे काहीच नव्हतं घातलं, परवा पण नव्हती घातला. यायचं होतं त्या दिवसापासून तिला आंघोळ नव्हती. आणि मग आता तिला आंघोळ घातली मम्मीनी मस्त. आणि तिला आंघोळ केल्याशिवाय पण फ्रेश वाटत नाही. तिला आज जरा फ्रेश वाटत, म्हणजे ताप कमी झाला होता. मग आता आम्ही तिला आंघोळ घातली आणि ती झोपली आता मस्त. तर आता आम्ही जाणार थोड्या वेळाने गावातल्या घरी, तिथं चुलत्यांचा कोंबडा आहे, तर त्यामुळं जाणार आहे जेवण करण्यासाठी. आणि मम्मी आणि पप्पा ते काही खाते नाही अजून, म्हणजे पूजेला ते बसले होते, त्याच्यामुळं आम्ही काही पूजेला नव्हतं बसले, त्याच्यामुळं आम्ही खातो. हे बघा, तुम्हाला वीराचं तोंड पण नाही दिसणार. ती मस्त अंगावर ओढून तोंडावर घेऊन झोपती मस्त. काढलं तर ती डचकन आणि रडती, त्यामुळे आम्ही काढतच नाही. आणि ना बाहेर झाडं वगैरे लावून झाले, ते तुम्हाला व्हिडिओ काढला होता पण मी काही दाखवला नाही. इथं पुढे ॲड करून देते. झाडं वगैरे लावले मस्त. आणि अंगणात आहे ना मुरुम वगैरे टाकला आणि त्या मुरुमाला पण बराच खर्च लागला. म्हणजे अंगणात मुरुम टाकला आणि भर टाकली.
भर टाकली.
झाडं वगैरे, झाडं 13,000चे घेतले होते. त्यानंतर मुरुमाला जवळजवळ 90,000 खर्च आला. तर किती ट्रिप घेतल्यात तुम्ही?
8 ट्रिपा दगडाच्या, त्याच्यानंतर मुरमाच्या 5 ट्रिपा, 4-5 ट्रिपा एवढा आला.
किती घेतल्या?
5 एक ट्रिपा दगडाच्या.
टोटल किती घेतल्या?
5.
9 5 14.
14 ट्रिपांचं JCB.
14 ट्रिपा घेतल्या आणि 6,000ला एक ट्रिप आहे ना, 6, 6.5.
हा, JCB त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर JCBचा खर्च.
ते दाखवेल पुढं मी सगळं शूट केलं. आणि तुम्ही इथून म्हणजे खिडकीत काय ठेवलं आहे असं लिंब कापून, तर ते ना माशांचा एक माशा येत आहे ना इथं जरा एक पोल्ट्री फार्म आहे ना आमच्या घरात, थोड्या माशा येत्या जवळ असल्यामुळं. किती क्लीन केलं ना तर ते थोड्याफार माशा येते आणि मग माशा लागले कसं तरी वाटतं, लांब बाळ पण आहे घरात. तर मग मी एक व्हिडिओ बघितला होता, लिंबू कापायचा आणि त्याला लावून टोचून ठेवायचे, त्याने माशा कमी होत्या. तर थोडासा फरक वाटला, म्हणजे इतकं काही नाही कमी झालं पण वाटला. आणि असं कापून ठेवलं आहे ते काढून घेणार आहे, कारण की कोणी आलं ना लय विचित्र आणि वाटतं ते, कोणाला वाटतं काय केलं यांनी असं लिंब कापून ठेवले. तसं गुड नाईट जर लावलं ना तर पूर्ण माशा जातात बरं का त्याने, पण कंटिन्यू जर लावून ठेवलं ना घशाला पण त्रास होतो आणि लहान बाळ असल्यामुळे आम्हाला जास्त लावून ठेवता येत नाही. तर मग हे गुड नाईट आम्ही चालूच ठेवतो, मी आत्ताच बंद केलं आहे. म्हणजे जर कोणाच्या घरात जर माशा असतील ना तर असं गुड नाईट कंटिन्यू चालू ठेवा, इतक्यात माशा जाते. आणि माशा घरात असते ना त्या घरात त्या पण आणि इथे पण नाही दुसऱ्या, आणि माशाच नाही राहते घरात ते. आणि मग गुड नाईट पण विरामुळे ना आम्हाला थोडं बंद ठेवावं लागतं, नाही तर घरात आमच्या माशाच नसते.
तर आपल्या घरासमोर सगळा मुरुम वगैरे टाकून झालेला आहे आणि मस्त असं दिसायला लागलेलं आहे आता घर. वातावरण पण खूप छान झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे किती ढग आलेले आहे.
तर निघालो आम्ही गावात जायला आणि मस्त असा पाऊस चालू आहे.
बसा उघडी गाडी माग बस.
थांबते, उघडं धरावं लागेल आम्हाला पटकन बस.
वीरा, ऐ वीरा, लय दिवसाचं वीराला जायचं होतं बाई बाबाच्या घरी.
आम्ही चाललो आता बाबाच्या घरी. बाबाच्या घरी जायचे ना?
तिला इतकं आवडतं ना वीराला, त्या दिवशी मला वीराला तिकडं खूप आवडतं.
बाबाच्या घरी जायचे ना आपल्याला? थांब. बाबाच्या घरी जायचे ना? कुठे जायचं आपल्याला? बाबाच्या घरी.
सुकली आमची वीरा, थोडीशी बुरबुर चालू आहे. आणि हे बाबा अंगणात किती छान झालं मस्त असं लोकेशन. झाडं लावले तिकडं, तिकडं झाडं लावले आणि असं मस्त अंगणात आहे ना मस्त मुरुम टाकून झालाय. काय लोकेशन झालंय, का भारी दिसू राहिला मस्त.
आम्ही चाललो बाई बाबाच्या घरी, आईस्क्रीम खायला चाललो.
लय दिवसात जायचं होतं वीराला.
आईस्क्रीम खायची ना तुला?
रोज आम्ही म्हणायचो चल बाबाचीच जायचं, दूध पिऊन घे, हा आम्ही रोज फसवायचो वीराला.
लगेच प्यायचे आहे ना, फसवायचे ना. आज खरंच चाललो बर बाबाकडे, खरंच चाललो
आता खरोखर चाललो बाबाकडं.
आता खोलोखोल जायचं बाबा काय दुकानात, डायरेक्ट दुकानात.
बाबाकडे चाललो. हा, बाबाकडे. बाबाच्या दुकानमध्ये काय मागशील तू?
बाबा कोण आईस्क्रीम माग बर का तुला.
काय मागशील? आईस्क्रीम. काय मागशील? आईस्क्रीम.
तुला असं नाही.
हे मग किती छान क्लायमेट झालंय मस्त. आणि देखो काय छान नजारा दिसतोय मस्त घराचा. <laughs> ढगच लय मस्त झाले, पावसाचं वातावरण झालंय ना, काय भारी झालंय.
आणि पहिले लय मस्त वातावरण.
काय छान असं वाटतंय फिरायला आलोय आम्ही.
मग फिरायला चाललंय ना आता गावात.
फिरायलाच चाललंय ना मग, कुठं कामाला चाललोय तिकडं?
हा, म्हणजे असं बाहेर हो,
मग बाहेर चाललंय ना आपण
बाहेरच चाललं ना.
घराच्या बाहेर नाही, बाहेर ठिकाणी, दुसऱ्या गावात.
हळूच्या वल्लय खाली आणि दुकानात
आले बाबा बाबाच्या दुकानात, बाबाच्या दुकानात.
अरे पोरी, काय ग, कुठं आली फिरायला?
रोज बाता हाणायचे.
तिला रोज फसवायचो आपण.
फिरायला दुकानात आली
आम्हाला
फिरायला. चला,
अगं तिला काय
बाबा आईस्क्रीम
काय घ्यायचं?
आता गाड्या गाड्या दिसत इथं गाड्या.
काय काय घ्यायचं? काय काय घ्यायचं? काय काय घ्यायचं?
तिथं मस्त झाडं दिसतात, इथं गर्दी दिसत जरा.
धर.
काय घ्यायचं तुला? दाखव. काय घेणार आहे?
इकडं पाय ना.
काय घेणार आहे?
काय घ्यायचं का?
काय घ्यायचं? हा?
काय घ्यायचंय?
बाबाला सांग, बाबाला सांग.
दाखव बरं मला, दाखव ना.
चल दाखव इथं काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घेणार, काय घेणार, काय घेणार?
दाखव दाखव.
हा
बाटली बाटली बाटली.
बाटली. हा हा, अजून वर वर नाही काही, इकडे एक इकडे. काय पाहिजे इकडं? काय पाहिजे? काय?
तिकडं बाहेर पाहिजे.
बाबा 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 का जायचं?
काय काय घ्यायचंय?
बाबाला सांगते.
हा ना, काय
हा
काय घ्यायचं बच्चा?
घ्यायचं तुला? काय?
काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं?
दाखव दाखव.
दाखव दाखव, काय घ्यायचं दाखव दाखव. त्या फ्रीज कडं पाहती.
फॅन कमी करा थोडा.
हे घ्यायचं, हे
काय घ्यायचं? काय दाखव तू, तू घे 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 घे. वीराला काय काय घ्यायचं बाई, काय काय घ्यायचं?
मँगोची बाटली दाखवते आधी.
हा पंक्ती आहे, काय काय घ्यायचं बघ तिकडं.
वर आहे का अजून काही?
हा वर आहे का अजून काही? तिकडं बघा ती. हा अगो बोयो, हा हा घ्यायचं घ्यायचं. बघ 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 बघ, घे घे घे. उघडत नाही. हा हा उघडत नाही. पप्पाला सांगती. हा बाबाला सांग, जा बाबाकडं, जा बाबाला सांग.
काय घ्यायचं? चल चला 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 चला. नाही घ्यायचं.
इकडून इकडून इकडून
आजी कसं राहायचं तिला?
चल, काय घेणार आहे?
सांग काय घ्यायचं, काय घ्यायचं?
या इकडं याच्यात पाहिजे. हे काय?
हा इथं राहिलं ना अजून मीरा. हे बघ इथं काय घ्यायचं, काय घेणार आहे?
काय घेणार आहे?
हे बघ इथं काय घेणार आहे? हे बघ.
अंडे खाते का?
अगे बाई.
अंडे खाते.
हा. काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं?
काय घ्यायचं सांग.
चला आता वीराने घेतलं सगळं.
हा,
नुसत्या गाड्या.
नुसतं तिकडे बाहेर पाहिलं मजा वाटते तिथं. गाड्या बिड्या दुकानं.
काय घेणार आहे? काय घ्यायचं तुला?
तिकडं अशी दुकानं दिसत नाही म्हणत असन.
हा तिकडं असं काहीच दिसत नाही.
तिकडं काही दिसत नाही, इथं खूप काही
बाबाच्या इकडं दुकान दिसत.
काय घ्यायचंय?
दिसत.
चल चल चल.
चाल म्हणा बरं, येते का?
ठीक आहे.
अगं बाई.
चल चल चल, आपल्याला जायचं, चल.
आणि जा आता.
पप्पाने फुलमाल भरून ठेवले बाई.
हिची आपला तर अशी अशी माणसाला पाडते.
जाणार आहे? नाही हो. नाही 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 नाही.
इथं? चल.
त्याला थांबायचं आहे का? नाही यायचं बाई. आज वीर आली बाई लय दिवसांनी दुकानमध्ये.
घरात चावी कुठे? घर उघड आहे का लावेल? लावेल उघड आहे घर?
मी सांगितलं होतं उघडं करून ठेवा, डास बीस पळून जाईल. चला आता.
दिसली घे ना.
कशी बघती बघ ना.
खुश झाली असं वीरा.
हा, पाय कशी बघती.
तिला
कोणत्या गलेली? कोणची गली आहे?
त्या दिवशी डोस मारायला आलं तर किती खुश झाली होती.
किती आनंद झाला ग.
झाडे झाडे.
झाड बघा ती वर. कुठं आले बाबू, कुठं आले?
इथं मग इथं तेच बघायला मजा वाटायची ना तिला.
हा, कुठं आले?
बाहेर आले की झाडं बघायची.
हा, बाबाच्या घरी आले.
का बघत ग?
अगं बाई, वीराला लय ते झाडाचे पानं ते लय आवडत.
काय बघत पिल्लुडा तू? झाडाची पानं बघती.
हा, सांगत होती काय तर काय कुठं हा, लय आनंद झाला पाहिजे ना काय.
मग बाई इथंच पाहिजे रोज बाहेर यायची.
सांगती काहीतरी, सांगती काहीतरी बर का. काय हा का बाबू, आपण जय जय बाप्पा करू मग आता सरशी परत घेऊन नाही राहायचं.
मध्ये चाल म्हणते वाटतं.
जय जय बाप्पा करू, जय जय बाप्पा करू,
हम्म.
तरी तब्येत कशी काय?
ती पिशवी ठेवा ना मग तिकडं मग.
अंगावर
घ्या ना मग अंगावरती घ्या. आमच्या देवबाप्पा केलाय पिल्लुडीने.
जय जय बाप्पा केल्यावर का नाही लगेच घरात यायचं. आणि घरातच येणार, चला. ते का आजी आजी
आमची आजी आजारी. खरं आजीला द्या.
त्याला काय करता?
आई बरं आहे का?
खात नाही, काय नाही खात नाही, काय नाही तसं पडे.
काहीच नाही खात का?
खात जायचं ना,
खातच नाही.
खात जायचं. डबा आल्यावर,
सकाळी एवढा एवढा चहा पिते.
डबा आला का जेवायचं.
बळच तो बळच बळच पेते.
हम्म.
तो पिऊची न वाटत, बळच घेऊचे. काय झालं?
जेवणच जात नाही आता आजीला.
ही नागिन व्हायला ना पहिली 4 वर्ष तिने पाहिलं.
हा.
मग ती आता खिरपी पडली, ती वदवली. मग ती तापामुळं आणखी तरफ देऊन राहिली.
तिला लय आनंद झाला बाई.
आजी आता सिरियस झाली. मम्मी देते तिकडून आजीला डबा.
ते म्हणजे मेथीची भाजी, फिक्की मेथीची भाजी.
हम्म. फिक्क फिक्क द्यावं लागतं आजीला आता.
फिक्का द्यावा लागतो. आजीला म्हणलं होतं चला तिकडं, पण आजी म्हणे मी इथंच बरी.
आजी आलीच नाही तिकडं. इथं आहे ना तशा चुलते चुलत तिथं बाकीचे चुलते आहे.
हा, बाकीचे आहे ना ते दोन नंबरचं ते ते बघ.
हम्म. त्यांच्या सुना आहे तिथं. मग आम्ही डबा देतो तिकडून आजी.
वीरा, तू कुठं आली आता एकदा बघ बरं. कुठं आली?
लय छान वाटायला लागलं इथं आता.
कुठं आली सांग बरं, कुठं आली? वीरा, कुठं आली?
मोकळं झालं ना घर.
हा? कुठं आली? आजीच्या घरी आली बाई. आणि पिलूच्याच घरी आहे ना.
मम्मीने मस्त आवरून ठेवलंय. मम्मी येते ना आवरायला कधी मध्ये.
त्या दिवशी आलते ना मी मग तुम्ही.
मस्त मोकळं झालंय आता.
हम्म.
आपण सगळे असलेले पसार राहतो.
हम्म. कसं वाटलं मग?
तिला काय इथं आचरायचं खाली इथं. वीरा लय खुश झाली बाई इथं येऊन, तिला लय आवडलं.
कुठं?
मग तिचं लहानपण 3 महिने गेले इथं.
ये ये म्हणती कोणाला तरी, या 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 या.
वीराचे 3 महिने इथं गेले. आहा.
कुठं आलं बाबू तू? कुठं आलं? कुठं कुठं आली?
कशी
तुझ्या पहिल्या जागेवर आली तू. आ आ. लय हुशार आहे ग. पाय ना, निरीक्षण चालू आहे बाई कधीच. लय दिवसाचं गेलं ना, आता महिना झालाय. मग निरीक्षण चालू आहे, कुठं काय चालू आहे, कुठं काय चालू आहे, निरीक्षण चालू आहे आता.
सगळं निरीक्षण करून राहिले वीरा.
आ.
आणि फ्रॉक आहे ना एकदम मस्त निघाली, एकदम सॉफ्ट आहे, कडक.
खरंच लय भारी.
तिला ते तिला लय आवडती.
आणि टोचत बी नाही. तिला लय आवडते आहे ना वीरा? ही फ्रॉक घालायला लय आवडते ना?
ती म्हणते मग
हम्म? लय आवडले ना ही फ्रॉक घालायला?
तर तिला निरीक्षण करून घेऊ दे आता सगळं.
हम्म?
तिला आधी सगळं बघू दे बाई.
हा बाई, तिकडं बघती, इकडं बघती, वर बघती, बाहेर सगळं बघितलं. हा, सगळं बघून घे बरं का.
आम्हाला सगळं बघायचे आधी, सगळं बघायचे.
आपण दोघी इथंच थांबायचं का वीरा? हा, आपण दोघी इथंच थांबू बरं का. इथं दोघी थांबू हा? हा,
हा,
आपण दोघी इथंच थांबू हा? इथंच थांबू दोघी जणी. चाल, हा, इथंच थांबू बरं का आपण. हम्म.
इथंच थांबायचं वीरा तुला, इथंच थांबायचं.
हा, ते काय मोठं झालं, बाबाच्या मागे लागणार आहे. बाबा मला यायचे दुकानमध्ये आहे ना. किती आनंद झाला बघ. <laughs> असं टाकू का तिला उभं, म्हणजे पडायचं घेऊन नाही वाटायचे.
हम्म.
अगे म्हणजे हरण, अगे म्हणजे हरण. <laughs> बघू तिसले भारी ग.
सगळं निरीक्षण चालू आहे बाई या पिल्लुडीचं.
हम्म. <laughs> बस चालू आहे बरं का आता.
का?
काय काय, कुठं आली तू? कुठं कुठं आली? तुला आवडलं? आवडलं तुला? आवडलं? हं? आवडलं?